नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर 10 ओळी मराठी भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव काव्या जाधव आहे. आज 3 जानेवारी म्हणजे क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यासाठी आपण एकत्र जमलो आहोत. सावित्रीबाई फुले ह्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका व एक थोर समाजसेविका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या ठिकाणी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील, तर आईचे नाव लक्ष्मीबाई आणि पतीचे नाव महात्मा ज्योतिबा फुले असे होते. सावित्रीबाईंच्या लग्नानंतर त्यांना महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहायला आणि वाचायला शिकवले. सावित्रीबाई व ज्योतिबा फुले यांनी 1 जानेवारी 1948 रोजी पुण्याच्या बुधवार पेठेत मुलींसाठी पहिली शाळा काढली. सावित्रीबाईंनी बालविवाह, केशवपण, सतीप्रथा अशा समाजातील अनिष्ट रूढी प्रथांना विरोध केला. शेवटी 10 मार्च 1897 रोजी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांनी या जगाचा अखेरचा निरोप घेतला. अशा या थोर ज्ञानज्योती क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.